जमातुल मुस्लिमीन दाभीळ हायस्कूलची उज्ज्वल यशाची परंपरा कायम. जमातुल मुस्लिमीन दाभीळ संचलित मॉडर्न हायस्कूल दाभीळ प्रशालेचा एस एस सी मार्च दोन हजार चोवीस बोर्ड परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. प्रथम क्रमांक आदित्य दवंडे सत्तर पूर्णांक ऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक भक्ती राजीवले सत्तर पूर्णांक चाळीस टक्के, तृतीय क्रमांक उत्तम आगरे अडुसष्ट पूर्णांक चाळीस टक्के. एस एस सी मार्च दोन हजार चोवीस बोर्ड परीक्षेचा निकाल गुणवत्ताधारक शंभर टक्के लागला आहे. एस एस सी बोर्ड परीक्षेत सतरा विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. सर्व विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवून यश संपादन केले आहे. त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री मजदर मुल्लाजी, शालेय समितीचे अध्यक्ष श्री अकबर दळवी तसेच प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ दिलशाद मुल्ला मॅडम यांच्या वतीने सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी व सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन केले.